आमरसबरोबर धिरडे असेल तर आमरसाची चव जी दुप्पट वाढते.
नमस्कार, आज आपण धिरडे बनवणार आहोत. आमरस बरोबर खातात ते धिरडे बनवणार आहोत आज.
या ठिकाणी 2 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ.
आपण त्याला चाळून घेऊयात. चाळून घेतलं बघा, त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा बघा मी जिरे कुस्करून टाकलेले आहेत. हे मीठ आपण टाकलेलं आहे, त्यामुळे एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आपल्याला लागेल तसं पाणी हे करायचं आहे, एकदम नाही ओतायचं पाणी. जसं आपण डोशासाठी करतो ना पातळ पीठ, तसं आपल्याला पातळ करायचं आहे. हे बघा, थोडंसं पातळ बनवलेलं आहे बघा तुम्ही, एवढं पातळ बनवलेलं आहे आपण. त्या ठिकाणी बघा तवा गरम केलेला आहे आणि त्याला तेल पण लावून घेतलेलं आहे. आणि अशा भांड्यामध्ये ना मी ते ओतून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ना असं ओतायला बरं पडतं. आणि याच्यावर आपलं झाकण नाही ठेवायचं, असंच आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे, न झाकण ठेवताच. आता हे सुकलेले बघा, याच्यावर थोडं तेल घालून घेऊयात आणि असं पलटून घ्यायला लगेच. बघा किती छान, किती मस्त दिसत आहे बघा. दोन्ही साईडने त्याला आलटून पलटून घेऊयात आणि काढून घेऊयात. बघा दुसरं पण आपण लगेच टाकून घेऊयात याच पद्धतीने. पण सुकले बघा, याला आपण पलटी करून घेऊयात. किती छान दिसत आहे बघा, दोन्ही साईडने झालेले आहे, त्याला पण काढून घेऊयात आपण. आपले धिरडे बनवून झालेले, आता आपण आमरस बनवूयात. हे 2 आंबे घेतले बघा मी, हे मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता हे आपण साल काढून घ्यायचे त्याचे. याच्या फक्त आपल्याला साल काढून घ्यायचं अगोदर. एकदम सोप्या पद्धतीचा आमरस आहे बघा. मी आमरसची सेपरेट रेसिपी अपलोड केलेली आहे, चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. या पद्धतीने आमरस केल्यानं पटकन होतो आणि साल धुवायची टेन्शन राहत नाही आणि काहीच नाही बघा, पूर्ण निघत आहे बघा व्यवस्थित. हे बघा मी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही चाकूच्या सहाय्याने पण काढू शकता. हे बघा असं एक भांडं घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये पुरण आपण जे पुरण वाटतो ना आपण पुरणपोळीचं, ती चाळणी घेतलेली बघा आणि ती याच्यामध्ये ठेवून दिली आहे. आणि हा आंबा आपण साल काढून घेतलेला, फक्त याच्यामध्ये असं खिसायचं आहे, काहीच नाही करायचं. आणि खूप झटपट काम होतं बरं का, लाईटची गरज लागत नाही आपल्याला, मिक्सरची आणि भांड्यांचा पसाराही होत नाही, झटकीपट आपलं काम होतं. बघा पाहू शकता तुम्ही आपली कोय जी आहे कशी निघाली, अगदी धुतल्यासारखी निघाली बघा, काहीच आवश्यकता नाही मिक्सरची नाही आणि गाठही होत नाही. खूप छान आमरस आणि झटपट तयार होतो बघा, पूर्ण निघालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसराही खिसून घेणार आहोत. हे बघा आपले दोन्ही झाले कैऱ्या खिसून, बघा किती छान आमरस पडला आहे आपला. हे पाहू शकता तुम्ही बघा, अजिबात गाठी बिठी काहीच नाही, एकदम प्लेन आहे बघा, काहीच नाही आहे. आणि चाळणी जी आहे तुम्हाला वाटत असेल खराब झाली असेल तरी आपण कपडे धुतो ना त्या ह्याने ब्रशने धुवून काढायचं, लगेच निघतं 2 मिनिटामध्ये. आपण ज्याने ब्रश, जाडा ब्रश असतो ना कपडे धुवायचा, त्याने धुवून काढायचं, लगेच निघतं.
पाहू तुम्ही किती घट्ट आपला आमरस झालेला आहे बघा, एकदम मिक्सरपेक्षा पण पातळ झालं आहे बघा. आणि काही लाईटची गरज लागली नाही, भांडेही पडले नाही, काहीच नाही. अगदी दोन भांड्यामध्ये आपले झाला बघा रस तयार. साखर तुम्हाला जशी हवी तशी टाका, म्हणजे गोड. हे आंबा जास्त गोड असल्यामुळे थोडीशी मी कमीच टाकली आहे. तुम्हाला जसं आवडतं गोड कमी जास्त तशी तुम्ही साखर याच्यामध्ये घाला. आणि तुम्हाला हवं असल्यामध्ये पाणी टाका, तुम्ही पाणी टाका. मी नाही टाकणार आहे, मला एवढंच घट्ट हवं आहे. पण तुम्हाला हवं असलं तुम्ही याच्यामध्ये पाणी पण टाकू शकता किंवा दूध. काही काही लोक दूध पण टाकतात, तुम्हाला हवं असलं तुम्ही दूधही टाकून घ्या. तर मी अर्धा चमचा ना काळी मिरी पावडर टाकत आहे, हे अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालतं, त्याने अजून चव वाढते. आणि हे सगळं साहित्य आपण टाकलेलं आहे ते मिक्स करून घेऊयात. आणि याला अर्धा तास ठेवून देणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवा किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवा, म्हणजे अर्धा तास ठेवल्यानंतर काय होईल, साखर आपली विरघळून जाईल आणि मग आपल्याला खाता येईल.
हे बघा आपले आमरस आणि धिरडे तयार आहेत आणि चवीला खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.